रहा अपडेट न्यूज.
चाळीसगाव येथील नागद रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शेतकरी कामगार पक्षामार्फत पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शेतकऱ्यांनी रास्ता रोको करत आंदोलन केले आणि तहसीलदारांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले की अमेरिकेतून येणाऱ्या कापूस आणि सोयाबीन आयातीवरील शुल्क वाढविण्याची मागणी. अमेरिकेतून आयात होणाऱ्या कापूस आणि सोयाबीनवर केंद्र सरकारकडून लावण्यात आलेले सदर निवेदनाद्वारे आपणास करण्यात येते की अमेरिकेने भारताकडून होणाऱ्या कृषी आणि दुग्धजन्य उत्पादनावरील आयात शुल्कात तब्बल पन्नास टक्क्यापर्यंत वाढवले. त्यावर भारत सरकारने अमेरिकन वस्तूंचे झिरो टक्के आयात शुल्क ठेवलेत. या धोरणामुळे भारतीय शेतकरी व्यापारी खालील प्रमाणे तोटा सहन करावा लागतोय. शेतकऱ्यांना कापसाला भाव मिळणार नाही, सोयाबीनला भाव मिळणार नाही, दुग्धजन्य पदार्थ स्वस्तात आपल्याकडे आयात होतील. त्यामुळे येथील शेतकरी देखील देशोधडीला लागेल आणि आपल्या भारताचा उद्योग व्यवसाय देखील पन्नास टक्क्यामुळे कर्जबाजारीपणामुळे उद्योगधंदे बंद पडतील. हे तुघलकी निर्णय शासनाने ताबडतोब बंद करावे अशी मागणी शेतकरी कामगार पक्षातर्फे तहसीलदार यांना निवेदन देऊन सदरील मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यात आली आहे. आयात शुल्क आणि झिरो आयात शुल्क, कृषी शुल्क यामुळे देशातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांवर प्रतिकूल परिणाम होत असून हे शुल्क त्वरित रद्द करावे अशी मागणी भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री, महसूल मंत्री तसेच शासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले की भारतीय शेतकऱ्यांचे कापूस आणि सोयाबीन उत्पादन थेट धोक्यात आले. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळत असून त्यांच्या उपजीविकेवर संकट निर्माण झाले. शेतकरी आत्महत्या वाढीस लागण्याची भीती निर्माण झाली आहे. व्यापारी वर्गावरही गंभीर परिणाम होत असून व्यापार ठप्प होत आहे. अमेरिकेतील उत्पादकांना प्रोत्साहन मिळावे या हेतूने आकारण्यात आलेले शुल्क भारतातील शेतकऱ्यांच्या हानीस कारणीभूत ठरत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तातडीने हे शुल्क रद्द करून भारतीय शेतकरी आणि व्यापाऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. सदरील आंदोलनात भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस गोकुळ पाटील, त्रिदल सेना प्रमुख आणि माजी सैनिक आबा गरुड शेख, जिल्हाध्यक्ष शेतकरी कामगार चंद्रकांत ठाकरे, मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष गणेश भोई, जमील शेख, भगवान रोकडे, विशाल पाटील, योगेश्वर राठोड, शुभम माळी, सीताराम राठोड, बळीराम राठोड मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.